हा, काय सांगाल एकंदरीत आज आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे, ही वेळ का आली एकत्रित आणि आपण उपोषणाला बसणार आहात, काय सांगाल?
कारण बरेच वर्षापासून आमचे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य न झाल्यामुळं आम्ही हे उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
अ, एकत्रित ह्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आपण काय प्रश्न सरकारसमोर मांडणार आहात?
प्रश्न आमच्या मागण्या द्यावेत हीच प्रश्न आहे, दुसरं काय.
काय प्रश्न आहेत आपले प्रलंबित?
प्रश्न आहे की जाती न्याय जनगणना झाली पाहिजे, अण्णाभाऊ साठेंच्या नावाने संशोधन केंद्र स्थापन झालं पाहिजे आणि वेगळं आरक्षण.
पण अन्न सर्व काही त्यागून आपण उपोषणाला बसताय, अ, काय सांगाल?
त्याग करणार ठरवलंय, काही हो, मागणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अन्न त्याग, वाचा त्याग, पाणी त्याग.
अठ्ठावन्न मोर्चे काढून अजून मराठा समाजाला आंदोलन नाही मिळालं, इतरांना नाही मिळालंय, तुमचा कुठे निभाव लागेल असं वाटतं का?
नाही नाही, तसं आमचं काही म्हणणं नाही. त्यांनाही मिळालं मिळावं असं आमची परमेश्वर कृपा, परमेश्वराला मा विनंती करतो की त्यांनाही मिळू द्या. आमचं कुणाबद्दल काही दुमत नाही, आम्हाला आमचं मिळालं पाहिजे आहे, आम्हाला ती आमच्या वाट्याला येत नाही.
सरकारच्या विरोधात मातंग समाजाचे जे उपद्रव्य मूल्य आहे ते नेमकं किती आहे, सरकारला किती त्रास होऊ शकतो जर सरकारच्या विरोधात तुमचं मतदान गेलं किंवा तुमचा समाज गेला?
ते आता तसं वर्गीकरण करता येणार नाही.
बोलो ना, आगे लो.
धन्यवाद.
हा, सर को आगे खिसकाओ ना. हा. अरे लावून लावून.
सर, आज जी पत्रकार परिषद घेतली होती, काय महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यावरती गेले आणि याच्यावरती आपण कसं सरकारकडे मागणी करणार त्याबद्दल काय?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून आपण जवळजवळ इथं राज्यातमधून खूप मोर्चे काढलेले आहेत आणि शासनाने आतापर्यंत काही दखल घेतलेली आहे. मागे पण आपण दोन मोर्चे काढले आणि आत्ता पण एक मोर्चा काढला आपण स सकल मातंग समाजाचा. तर शासनाने फक्त त्याच्यासाठी कमिटी स्थापन केलेली आहे, त्या कमिटीने अहवाल पण केलेला आहे
थोडा आवाज वाढवा.
जोरात जोरात.
आणि तो अहवाल आल्यानंतर आतापर्यंत कसली घोषणा केली नाही शासनाने. आणि आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, आचारसंहिता लागली म्हणजे हे आमचे जे हे सर मोर्चे आहेत, आंदोलनं, धरणं, त्यातून काय मिळणार नाही काय. म्हणून सर ते आम्ही असं ठरवलं आहे की बाबा आता जोपर्यंत आमचे याची मागण्या मान्य होणार नाही तर तोपर्यंत आम्ही उपोषण बसणार आहोत.
किती किती संघटनांचा पाठिंबा आहे या?
नाही, हे मा मातंग क्रांती मोर्चा हे पंच्याहत्तर संघटनाचं व्यासपीठ आहे मुंबईमधलं आणि गावच्या पण आता आपल्या खूप संघटना आहेत. आता ते आपला ओबीसीचे पण लोक आलेत, परत बाकीच्या ज्या ज्यांच्या म्हणजे ज्यांचे प्रश्न आहेत ते तर प्रत्येकाने आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. काय आता ते नंतर आता अठरा नंतर येतील आपल्याला सर्व.
प्रमुख मागणी काय?
जातीन्याय जनगणना पाहिजे, आर टी स्थापन झाली पाहिजे आणि समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजे.
शिंदे सरकार या, सरकार या वरती, सरकार वरती आहे.
अ, सुनीता मॅडम, काय सांगाल, किती तारखेला अ,
हा, सांग.
किती तारखेला अ, या ठिकाणी बसणार आहात अ, या मोर्चासाठी आणि किती संख्येने लोक असतील?
आम्ही अ, सर्वजण आठ अ, अठरा तारखेला आम्ही बसणार आहोत आझाद मैदानला उपोषणला. तर अ, मोहनराव कांबळे साहेब असतील, ते अन्नत्याग, अ, पाणी त्याग आणि वाचा त्याग म्हणजे बोलणारही नाही आहेत. आणि बाकीचे जे आमचे अ, जे शिष्टमंडळ आहेत किंवा सगळे लोक आहेत ते साखळी उपोषण करणार आहेत. आणि अ, जातीनिहाय जनगणना ही झाली पाहिजे. आणि जे बाबासाहेब गोखल्यांचं स्वप्न होतं आठ टक्के आरक्षण, तर ते अ, आठ टक्के आरक्षण मिळावं यासाठी सर्व मातंग समाज महाराष्ट्रातला हे उपोषणाला आम्ही बसणार आहोत. आणि आर टीची स्थापना झाली पाहिजे ह्या आमच्या मेन मागण्या असणार आहेत. आणि अ, चांगल्याच संख्येने समाज बांधव आझाद मैदानाला उपस्थित राहणार आहे.
हो.
धन्यवाद.